आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक वारसा समितीचं 46वं अधिवेशन उद्यापासून नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं सुरू होत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटन सोहळ्यात युनेस्कोच्या महासंचालक अँड्रे ऑझेला आणि युनेस्को जागतिक वारसा सचिवालयातले वरिष्ठ अधिकारी तसंच विविध देशातले सांस्कृतिक मंत्री, राजदूत आणि डोमेन तज्ज्ञ उपस्थित राहणार आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून भारताचा अद्वितीय सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारसा जगासमोर येईल, असं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री राजेंद्र सिंग शेखावत यांनी म्हटलंय. विविध उपक्रमांच्या माध्यमातून सरकारी तंत्रशिक्षण क्षेत्राचा विकास करण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत काल मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. सरकारी तंत्र आणि अभियांत्रिकी संस्थांनी नव्या कल्पना आणि प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. रांचीच्या राजेंद्र वैद्यकीय विज्ञान संस्थेनं MBBSच्या दुसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या सुरभी कुमारीला नीट UG प्रवेश परीक्षा पेपरफुटी प्रकरणी निलंबित केलंय. तसंच परीक्षेच्या काळातल्या सुरभीच्या कृत्यांची चौकशी करण्यासाठी 5 सदस्यांच्या समितीची स्थापना संस्थेनं केली आहे. केंद्रीय अन्वेषण संस्थेनं काल सुरभीला तिच्या वसतिगृहातून अटक केली होती. त्यानंतर पुढच्या चौकशीसाठी तिची रवानगी 3 दिवसांच्या CBI कोठडीत करण्यात आली. चौकशी दरम्यान तिनं पेपरफुटीत आपला सहभाग असल्याची कबुली दिली आहे. मायक्रोसॉफ्ट सॉफ्टवेअरच्या प्रणालीत काल झालेला तांत्रिक बिघाड हळूहळू सोडवण्यात येत आहे. मात्र सर्व यंत्रणा सुरळीत होण्यास आणखी काही वेळ लागेल, असं मायक्रोसॉफ्टची सहयोगी कंपनी क्राऊडस्ट्राईकच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान विमानतळावरची एअरलाईन कार्यप्रणाली पूर्ववत झाली असून हवाई वाहतूक सुरळीत सुरू झाल्याचं नागरी उड्डयन मंत्रालयानं स्पष्ट केलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधी परिसरात गुरुपौर्णिमा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. उद्या पहाटे मोझरी इथं 4 वाजतापासून महासमाधीचं पूजन होऊन सामुदायिक ध्यानानं महोत्सवाची सुरुवात होणार आहे. उद्या महासमाधी परिसरात भजन आणि अभंग गायन, सामुदायिक ध्यान आणि प्रार्थना, प्रवचन, खंजेरी भजन, शास्त्रीय संगीत गायन, गुरुमहिमा आणि राष्ट्रवंदना इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. नागपूर जिल्ह्यात आज मुसळधार पावसामुळे वाहतूक आणि जनजीवन विस्कळीत झालं होतं. पावसाचा जोर लक्षात घेता पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ विभागीय आयुक्त आणि जिल्हा प्रशासनासोबत संपर्क साधून आढावा घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.